हिंगोली येथील रामलीला मैदान मागील एकशे सत्तर वर्षापासून कायम आहे मैसूर नंतर हिंगोलीचा दसरा दुसऱ्या क्रमांकावर येतो हा दसरा पंधरा दिवस चालतो आणि हिंगोली येथील रामलीला मैदान येथे अनंत चतुर्थीला करण्यात येते इथून पुढे पंधरा दिवस दसरा संस्थेचे रामलीला मैदानावर प्रदर्शनीसाठी खुला खुल्ला करण्यात येतो या दसऱ्यामध्ये आकाशवाणी आकाशपाणी रामलीला पंधरा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा राबवले जातात तसेच खेळाडूंसाठी वेगवेगळे खेळांचे सामने आयोजित केले जातात तर या वर्षी आकर्षण म्हणून शेतकऱ्यांचा आवडता खेळ शंकर आयोजित केला जातील असे दसरा समितीकडून सांगण्यात आले आहे तर आज हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते झाले आणि अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान गोटुकडे तर सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ उपस्थित होते खाकी बाबा मठाचे महंत कमलदास महाराज प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त तहसीलदार मधुकर खंडागळे सुधाकर सराटे गणेश शाहू दीपक बरुळे पाठक महाराज यांच्यासह नागरिक उपस्थित होते मी समाधान गुटुकडे उपविभागीय अधिकारी हिंगोली तथा अध्यक्ष दसरा उत्सव समिती सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो आज एक प्रकारे औपचारिकरित्या आपल्या दसरा उत्सव समितीचे बासापूजनाचा पूजनाचा आताच कार्यक्रम झालेला आहे त्या अनुषंगाने एक औपचारिकरित्या सुरुवातच आपण झालेली आहे बऱ्यापैकी आपण उत्सव समितीच्या माध्यमातून दसऱ्याचं नियोजन सुरू झालेलं आहे यापूर्वीच आपले जे विश विविध प्रकारचे आपण टेंडर काढतो तर ते टेंडर पण काढून झालेले आहेत त्याचे आपले दोन तीन दिवसात ते टेंडर पूर्ण फायनल होतील गेल्या सालाभराप्रमाणे जो आपला दत्सा उत्सव समितीचा हे होतो तर तो ह्याही वर्षी मोठ्या आनंदात उत्सवात आमचं साजरा करण्याचा आमचं नियोजन आहे त्या नियोजन त्यादृष्टीने आमच्या प्रशासनाचे आणि समितीचे त्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहेत त्याच्या आता तयारी औपचारिकरित्या प्रत्येक घटकाची आम्ही पॉइंट वाईज घेत आहोत तयारी होत चाललेली आहे तरी सर्व नागरिकांना या निमित्ताने आम्ही उत्सव समितीतर्फे सर्वांना विनंती करतो याही वर्षी एक चांगल्या प्रकारे आम्ही उत्सव या वर्षी दसऱ्याचं आम्ही घेण्याचं नियोजन करणार आहोत तर तुम्ही ही मोठ्या संख्येने या उत्सव समितीमध्ये सहभागी व्हाल ही अपेक्षा करतो हिंगोलीतील दसरा सम उत्सवाला एक म्हणतो की आपण खूप नावाजलेला आहे मैसूर नंतर आपण म्हणतो की सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा घेणारा करण्यात येणारा हा उत्सव आहे तर तोही यावर्षीही आपण तो मोठ्या प्रमाणे चांगल्या प्रमाणे उत्सव साजरा करणार आहोत वेगवेगळ्या आपण दसऱ्याच्या प्रत्येक नऊ दहा दिवसांचा आपण तयारी सुरू केलेली आहे त्या अनुषंगाने आपले विविध स्पर्धा होणार आहेत किंवा दररोज संध्याकाळचे जे आपले सांस्कृतिक काही कार्यक्रमांचं आपण नियोजन केलेलं आहे आणि ते आपण अंतिम टप्प्यात होईलच काही दिवसात तर पुनच्छ एकदा या दसरा उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी सामील होण्याचे मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद जवळपास एकशे पंच्याहत्तर वर्ष आहे आणि सालाबदाप्रमाणे यावर्षी सुद्धा दसरा समितीचे अध्यक्ष आमचे डेप्युटी कलेक्टर टुकडे साहेब यांच्या मार्गदर्शनात हा दसरा होणार आहे आणि या दसऱ्यात सामाजिक त्याचबरोबर धार्मिक आणि मैदानी सर्वच कार्यक्रम होणार आहेत मोठ्या प्रमाणात खेळाडूंना सुद्धा मोठा आम्ही व्यासपीठ देत असतो यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात खेळाचे सामनेसुद्धा होणार आहेत त्यामध्ये कुस्त्या असो कबड्डी असो व्हॉलीबॉल असो टेनिस स्पर्धा असो हॉकी असो किंवा शंकरपटाचं नियोजन करता आलं तर तोही एक आमच्या शेतकऱ्याचा सण आहे तोही यावर्षी साजरा करण्याचा विचार आमच्या समितीचा आहे आमच्या डिप्टी कलेक्टर साहेबांच्या नेतृत्वात बैठका सुद्धा झाल्यात त्याचे टेंडर सुद्धा झालेले आहेत आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की यावर्षीचा दसरा खूप आनंदात साजरा आपण करावा आणि मैदानात सुद्धा लेवलिंग करण्याचं काम झालेलं आहे थोड्याफार प्रमाणात चिखल होतो त्यावर सुद्धा स्वच्छता स्वच्छतेचा टेंडर आपण काढलं पण मुरुम मुरुम टाकण्याचं सुद्धा काम आमच्या समिती निश्चित रूपाने करणार आहे गेल्या वर्षी थोडी लोकांची घाण झाली आणि विशेषतः मी साहेबांना आणि समितीला विनंती करणार आहे की दसऱ्याच्या वेळात किमान रात्री बारा वाजेपर्यंतही दसरा चालला पाहिजे दुकानांना कुठली अडचण येऊ नये अशी मी कलेक्टर साहेब एस पी साहेब आणि आपल्या सर्वच लोकांना विनंती करतो आणि खूप चांगल्या प्रकारचा दसरा व्यापाऱ्यांची ही दसरा दिवाळीच असते आणि नागरिकांनासुद्धा सोयाबीनचं सीजन आता संपत म्हणजे सुरू झालेलं आहे पंधरा दिवसात संपणार आहे म्हणून दसऱ्यात खूप मोठी गर्दी या वर्षी अपेक्षित आहे जशी पंढरपूरला गर्दी होती तशीच या दसऱ्यात सुद्धा मोठी गर्दी होणार आहे म्हणून शासन प्रशासन पूर्ण तयारी या कामाला लागलेलं आहे आम्ही नोंदणीचा कार्यक्रम स्टॉल लावण्याचं काम आम्ही निश्चित रूपाने करणार आहे राजीव गवळी स्टार महाराष्ट्र न्यूज हिंगोली